यवतमाळ जिल्ह्यामध्ये पाऊस धोधो कोसळत आहे. अशात धरण क्षेत्रामध्ये जोरदार पाऊस झाल्यामुळे अरुणावती प्रकल्पातून अकराही दरवाजे उघडून अरुणावती नदीत पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे. द अरुणावती प्रकल्प तिसऱ्यांदा प्रकल्पातून अकराही दरवाजे उघडून पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे. गे धरण क्षेत्रामध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे शंभर टक्के धरण भरलं. त्यामुळे पाटबंधारे विभागाने सुरक्षिततेच्या दृष्टीने धरणाचे सर्व अकराही दरवाजे उघडून पाण्याचा विसर्ग सुरू केला आहे. गेल्या काही दिवसांपासून सततचा पाऊस सुरू असल्याने धरण क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर पाण्याची आवक वाढली. परिणामी जलसाठा शंभर टक्के क्षम क्षमतेपर्यंत पोहोचला. वाढत्या पाण्याचा ताण कमी करण्यासाठी प्रशासनाने धरणातून अरुणावती नदीपात्रात पाण्याचा विसर्ग सुरू केला आहे. धरणाचे दरवाजे उघडल्याने अरुणावती नदी पात्रातील पाणी पातळी झपाट्याने वाढत आहे. नदीकाठच्या गावांना आणि शेतकऱ्यांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. नागरिकांनी नदीपात्रात जाणे टाळावे तसेच पाणी पातळी लक्षात घेऊन खबरदारी घ्यावी असे प्रशासनाकडून आवाहन करण्यात आले आहे. धरण क्षेत्रात अद्यापही पावसाचा जोर कायम असल्याने आणखी पाण्याचा विसर्ग होऊ शकतो असं पाटबंधारे विभागाने सांगितलेलं आहे. त्यामुळे अरुणावती प्रकल्प तिसऱ्यांदा भरल्याने शेतकऱ्यांची चिंता रब्बी हंगामाची मिटलेली आहे. अरुणावती धरणातून एक डावा आणि एक उजवा असे दोन कालवे निघालेले आहे. यामध्ये डिग्रस, आर्णी, घाटंजी या तीन तालुक्यातील शेतकऱ्यांना रब्बी हंगामात याचा फायदा होतोय. डावा कालवा जो आहे तो तो सर्वाधिक लांबीचा म्हणजे पंचावन्न किलोमीटरपर्यंत गेलेला आहे, तर उजवा कालवा हा चाळीस किलोमीटरपर्यंत गेलेला आहे. त्यामुळे अरुणावती धरण ओव्हरफ्लो झाल्याने, भरल्याने, शंभर टक्के भरल्याने, विशेष म्हणजे तिसऱ्यांदा भरल्याने शेतकऱ्यांना कुठेतरी दिलासा मिळालेला आहे. तर दुसऱ्या बाजूने सतत पाऊस कोसळत असल्यामुळे यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं सध्या मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तात्काळ मदत द्यावी अशी मागणीसुद्धा शेतकऱ्यांमधून केली जाते. Sanjay Rathod, Saam T V news, Yavatmal.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.